गावाकडची मराठी कथा बाळूची गोठी. सकाळचा गार वारा झाडांच्या पानांमध्ये खेळत होता. गावातील लोकांच्या दारातल्या अंगणातली झाडं वाऱ्याने हलत होती. बाळू, एक साधा पण मेहनती शेतकरी, आपल्या बैलांना गोठ्यात बांधत होता. त्याचा गोठा गावात प्रसिद्ध होता, तितका स्वच्छ, व्यवस्थित आणि प्रेमाने भरलेला. बाळूचं आयुष्य साधं होतं, पण त्याच्या मेहनतीमुळे त्याच्या शेतातलं धान्य नेहमीच भरपूर निघायचं. गावातल्या लोकांना त्याचा हेवा वाटायचा, पण बाळू कधीच गर्विष्ठ नव्हता. त्याने आपला गोठा आणि शेत नेहमीच इतरांसाठी उघडं ठेवलं होतं. एके दिवशी गावात वादळाचं संकट आलं. झाडं उन्मळून पडली, घरांची कडी कवाडं उडाली आणि अनेकांची जनावरं हरवली. पण बाळूचा गोठा मात्र भक्कम उभा होता. गावकऱ्यांनी आपली हरवलेली जनावरं त्याच्याकडे आणून ठेवली. बाळूने ती जनावरं आपल्या बैलांप्रमाणे सांभाळली. वादळ थांबल्यानंतर गावकऱ्यांनी बाळूचा आभार मानलं. त्यांनी ठरवलं की बाळूला गावाचा आधारस्तंभ म्हणून सन्मानित करायचं. बाळूने मात्र नम्रतेने सांगितलं, माझं काही विशेष नाही. आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत करायची, हेच खऱ्या गावकऱ्याचं काम आहे. त्या दिवसापासून बाळूचं नाव फक्त गावातच नाही, तर आजूबाजूच्या गावांतही आदराने घेतलं जाऊ लागलं. गोठ्याच्या प्रेमळ वातावरणातून बाळूने सगळ्यांना एक गोष्ट शिकवली, प्रेम, मेहनत आणि एकोपा हेच आयुष्याचं खरं सार आहे. शेवट.